जय श्रीराम. बंधूंनो, जय श्रीराम. बजरंग दलच्या माध्यमाने आपल्या देवगिरी प्रांतात वर्षाला कमीत कमी एक कॅम्प जो घेतला जातो तो असतो 2 नोव्हेंबरला कोठारी बंधूंच्या मूर्ती प्रित्यर्थ कमीत कमी 5000 रक्ताच्या बॉटल आपण एकत्र करत असतो प्रांतात. त्यातलं चांगलं काम नंदुरबार जिल्ह्यात आहे. नंदुरबार जिल्ह्यात नवापूरमध्ये 500 पेक्षा जास्तचे रक्तदान आपलं होत असतं. शहाद्याला चांगलं होत असतं, तळोद्याला तर कंपल्सरी होत असतं आणि सगळा सकल समाजाच्या वतीने जिल्ह्यातला सर्वात जास्त रक्तदान होत असेल ते तळोद्यात होतं. त्याच खारीचा वाटा बजरंग दलाचा असायला पाहिजे, विश्व हिंदू परिषदेचा असला पाहिजे. त्या माध्यमाने यावेळेस स्थानिक कार्यकर्त्यांनी ठरवून आपण जरी 2 तारीख निघून गेली असेल तर रक्तदान केलं पाहिजे या उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज रक्तदान शिबिर आयोजित केलं. वर्षभर लागणारं रक्त आपण बजरंग दलाच्या माध्यमाने देत असतो. कुठूनही फोन आला, ब्लड बँकेतून फोन आला, आपल्याकडे सूची असतात आणि ते म्हणतात की असं असं आम्हाला रक्ताची आवश्यकता आहे, इथं इथं डिलिव्हरीचे पेशंट आहे, कॉटेज हॉस्पिटलला आहे, सिव्हिल हॉस्पिटलला आहे. आपण त्या क्षणी आपल्या एक ग्रुपला मेसेज टाकत असतो बजरंग दलाच्या आणि त्यात म्हणतो की आपल्याला हे रक्तदान करायचं आहे. आणि तरीच आपले तरुण, आपले बजरंगी पुढे येतात. एक बॉटल लागत असेल तर 4 मुलं येऊन उभे राहतात आणि आपलं रक्त देऊन पूर्ण काम करत असतात. सेवा संस्कार बजरंग दल इतकं काम करत असतं, सेवेचे काम करत असतं, प्राण वाचवायचे काम करत असतं, गो वाचवायचे प्राण, बेटी बचाव या सर्व माध्यमात काम करणारी ही संघटना आहे. तसंच आपल्या जिल्ह्यात सेवा कार्य पण चांगले सुरू आहेत. आपल्या सेवा प्रकल्पामध्ये धडगावमध्ये मुलगी, धडगावच्या शेजारी मुगबाडीला एक 52 वर्षापासून, विचार करा मित्र, 52 वर्षापासून आपण तिथलं एक हॉस्टेल चालवतो. नर्मदा किनारे राहणारे वंचित गरीब लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तिथं एक वसतिगृह चालत असते. आणि यावर्षी आपल्या इथले दात्यांनी 10 क्विंटल धान्य तिथं सुद्धा पोहोचवलेले आहे तळोद्यातून. महानर्मदा प्रकल्प आहे आपला मोलगीला, की जे नर्मदाला पायी चालणारे, सातपुड्याच्या डोंगरातून जाणारे, सुरपानेश्वर जंगलातून जाणाऱ्यांसाठी राहणं, खाणं, जेवण, नाश्ता असे सगळे व्यवस्था आपण करत असतो. पुढे आपण एक प्रकल्प करायचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला आहे, तो सुद्धा पुढे आपण करणार. अशा पद्धतीने विश्व हिंदू परिषद बजरंग दल हे काम करत असतं.
एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
टाळ्या वाजवणार ते.